तर बाकीचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मला फक्त खिरीला तडका द्यायचा आहे. तुम्ही म्हणसाल ताई खिरीला कसला तडका देत आहे, पण हा खिरीचा मेन तडका आहे. या तडक्यानंच खिरीला खूप छान टेस्ट येतो. तर इकडे मी काजू घेतलेले आहेत आणि मनुके घेतले, तुपामध्ये फ्राय करून मी खिरीमध्ये वतलेला आहे. खीर कशा पद्धतीने बनवली अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मी शेअर केलेला आहे. म्हणजे आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवलेलं आहे पूर्ण मी शेअर केलेलं आहे. म्हणजे जेवण थाळी तयार झालेली आहे देवाला नैवेद्य दाखवायसाठी, पण देवाची पूजा आणखी राहिलेली आहे. अगोदर विचार केला की स्वयंपाक बनवते मी, म्हणजे काय होत आहे ना दररोज नुसतं कामाचा गोंधळ, एक एक काम व्यवस्थित होईना ना, किचनचं होईना ना देवपूजा होईना. तर मी आज विचार केला की अगोदर स्वयंपाक करायचा, किचनपासून फ्री व्हायचं, मग देवपूजा करायची. थोडासा लेट झाला काही हरकत नाही, निवांतपणे आपण ही कामं आवरू शकतो. आणि आज तुळशी विवाहाची पूर्ण तयारी मला करायची आहे. म्हणजे बारसी दिवशी मी तुळशीचं लग्न केलेलं नाही. का रिझन काय आहे मी तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आणि आज पौर्णिमा आहे आणि गुरु नानक जयंती पण आहे. तर पौर्णिमेच्या आणि गुरु नानक जयंतीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. अगोदरचा एक व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे, त्याच व्हिडिओचा हा दुसरा पार्ट आहे. तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर अगोदर मी सगळी रांगोळी काढून घेतलेली आहे. म्हणजे 2 दिवस दिनेशनं देवपूजा केलेली आहे. तर जी रांगोळी मी अगोदर घातलेली होती तशीच आहे ती, त्यावरती फक्त फुलं ठेवलेलं आहे. तर ती फुलं रांगोळी सगळं मी काढलेलं आहे, कारण पूर्ण मंदिर मी स्वच्छ पुसून घेणार आहे. मुलांचं काम करतात मन लावून, पण तितकं व्यवस्थित त्यांना जमत नाही, कारण सवय नसते ना, त्यामुळे <laughs> जमत नाही आहे. तर इकडं मी देवं सगळी उचलून किचन काउंटर ठेवते आणि पूर्ण देवारा मी स्वच्छ करून घेते आणि देवांना स्नान घालून देवपट्यावर विराजमान करते. मग आज दिवसभर इतकी धावपळ आहे ना, म्हणजे तुळशी विवाहाची तर तयारी मला करायची आहे, डेकोरेशन करायचं आहे थोडंफार. आणि आज मला गावाकडं पण जायचं आहे, म्हणजे तिथं धीराच्या गॅरेजची लक्ष्मीपूजन आहे तिथं, त्यामुळे तिकडं पण जायचं आहे. तर थोडंसं लवकरच्या कामापासून फ्री व्हायचं आहे मला, म्हणजे गोंधळच गोंधळ आहे नुसता आज दिवसभर. तर मी पूर्ण देवारा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे, आसन वगैरे चेंज केलेलं नाही, फक्त देवारा मी पुसून घेतला. तुम्ही म्हणता की ते आसन चेंज करायचं, पण हो मी प्रत्येक गुरुवारी करत असते, मी शेअर करत असते व्हिडिओमध्ये, दररोज होत नाही, दररोज इतकी धावपळ असते ना. आणि देवपूजेला मला थोडासा वेळ जास्त लागतो. पूर्ण देवाऱ्याची डीप क्लिनिंग आणि आसन चेंज करणे हे सगळं गुरुवारच्या दिवशी मी करत असते, एकच वार मी नेमलेला आहे. तर इकडे देव सगळे मी किचन काउंटर ठेवलेले आहेत, स्नान घातलेलं आहे देवांना आणि कॉटनच्या कपड्यांना पूर्ण पाणी पुसून घेत आहे. आणि देवांना आता देवपाट्यावर विराजमान करूया. आणि इकडं महादेवाची पिंडी आणि नंदी भगवान वेगळ्या धातूचे बनलेले, त्यामुळे मी देवामध्ये मिक्स करत नाही, त्यांना वेगळं स्नान घातलेलं आहे आणि देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. आणि देवाच्या मूर्त्या आता ठेवून देऊया. तर देवाची स्थापना मी अशा पद्धतीने करते, म्हणजे जी मोठ्या मूर्त्या आहेत ते मागच्या साईडला, छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला मी ठेवल्या आहेत अशा पद्धतीनं. तर इकडं देवांना मी देवपट्यावर विराजमान केलेलं आहे. आता हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेली आहेत. आज फुलं जी आहेत ना थोडीफार दासाळ्याची आहेत आणि थोडीफार <laughs> स्वास्तिकची झेंडूची फुलं थोडीफार मार्केटहून मी आणायला लावलेली होते, कारण कलरफुल फुलं इथं भेटत नाही आहेत. म्हणजे लाल पांढरी फुलं असली तरी पण छान वाटतं, पण दररोज दासाळ्याची फुलं मला भेटत नाही, स्वास्तिकचीच असतात आणि देवारे व्हाईट कलरचा आहे, त्यामुळे थोडेफार फुलं मी मार्केटहून आणायला लावलेली होते. तर देवपूजा झालेली आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे आणि अगोदर मी रांगोळी काढून घेते. म्हणजे जी अगोदरची होती ती 2-3 दिवस झाले तशीच होती आणि त्यावरती फुलं खूप सारे दिनेशनं घातलेले होते. तर स्वच्छ मी पुसून घेतलं, रांगोळी काढलेली आहे आणि हलकंसं कलर भरणार आहे यामध्ये, म्हणजे छान वाटेल.
म्हणजे हाच तुळशी विवाह आहे तर थोडंफार डेकोरेशन, थोडीफार तयारी आज मॉर्निंगपासूनच माझी सुरू झालेली आहे. आणखीन मला तुळशी वृंदावनी स्वच्छ करायचं आहे, थोडंफार डेकोरेशन करायचं आहे आणि ऊसाची धाटं बांधायची आहेत, आंब्याचे फांदे बांधायचे आहेत, तोरण बांधायचं आहे, थोडंफार फुलानं डेकोरेशन करायचं आहे. खूप सारं आहे, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेसिंग समजून जाईल. तर इकडं मी रांगोळी काढलेली आहे आणि आता धूप ओवाळून घेऊया. तर धूप अगोदर मी चोळून घेतलेली आहे. धूप अशी आलेली आहे दिनेशनं 2 पॉकेटांना दोन्ही असे लागलेले, ते व्यवस्थित जळतच नाहीत, आतमधूनच थांबत आहेत, म्हणजे असं नरम नाही, ते वेगळेच आहेत कडक, त्यामुळे व्यवस्थित जळत नाही आहेत. तर थोडंसं म्हणजे नाव तेच आहे त्या पॉकेटाचं, पण त्यामध्ये धूप व्यवस्थित नाही आहेत. तर इकडे मी धूप चोळून चोळून लावलेली आहे, म्हणजे ते व्यवस्थित चालेल थोडा वेळ. आणि एक मी तुळशीसाठी घेतलेले आहे. आणि हे जे आरतीचं ताट आहे यामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं आहे थोडा वेळ भिजण्यासाठी. म्हणजे आपण आधी वेळ प्रज्वलित करतो ना तर थोडासा चिकटपणा येतो, पटकन आपण क्लीन केलं ठीक आहे, पण प्रत्येक गुरुवारी मी आरती लावत असते, त्यामुळे ते 4-5 दिवस राहिले की मग चिकटपणा येतो. पाणी घालून ठेवलेलं आहे आणि नंतर मी क्लीन करणार आहे, तोपर्यंत मी बाहेरची पूजा करून घेते. तर तुळशीला पाणी घातलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिले, म्हणजे दासऱ्याची खूप सारी फुलं आहेत. मी आज मॉर्निंगला लवकर तोडलेली होती, नाहीतर थोडासा लेट झाला की सगळे ताई घेऊन जातात, कोणीच ठेवत नाही तिथं. तर मी तुळशीपूजन केलेलं आहे, उंबरापूजन केलेलं आहे. आता नैवेद्य थाळी घेऊया. तर इकडं मी नैवेद्यामध्ये आज चपाती बनवली, म्हणजे साधा सिंपल स्वयंपाक बनलेला आहे. तांदळाची खीर बनलेली आहे, चपाती आहे, भात आहे आणि भाजी बनवलेली आहे. तुम्ही म्हणत होता की ताई दररोज दोडक्याची भाजी बनवते, तुला कंटाळा येत नाही आहे का? पण मी एकसारखी बनवत नाही, थोडीशी वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. कधी मिक्स बनवते, कधी फक्त दोडक्याचीच बनवते. निघत आहे तिथं खूप भरपूर सारे म्हणून मी बनवत आहे. आणि हो, <laughs> दररोज खाऊन कंटाळा पण येतो, पण मी 2-3 दिवस झालं बनवलेली आहे, त्यामुळे तुमच्या असे कमेंट आलेले आहेत. तर इकडे नैवेद्य थाळी तयार आहे. तर हीच आहे आजची नैवेद्य थाळी. अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवलेला आहे, म्हणजे खीर, भात, चपाती, भाजी आणि एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे. आणि तुळशी मातासाठी मी नैवेद्य थाळी काढून ठेवलेली आहे, गाईसाठी काढून ठेवलेली आहे, पण समोर गाय दिसत नाही, आल्यानंतर देण्यासाठी मी काढून ठेवले, फक्त गाईच्या नावाचं काढून ठेवलेलं आहे. दिनेश गेला होता ऊस आणण्यासाठी, म्हणजे आता वृंदावन तुळशी वृंदावनचं डेकोरेशन आपल्याला करायचं आहे, त्यासाठी ऊसाचे धाटं लागणार आहेत आणि आंब्याचे फांदे लागणार आहेत, ते आणण्यासाठी दिनेश गेला होता. आणि येता येता छान ते जे मऊ ऊस असतं ना, म्हणजे ऊसही 2-3 प्रकारचे असतात, एक एक ऊस असं इतकं निबरखट असतं की ते खाताच येत नाही, पण त्यामध्येच मऊ ऊस म्हणजे त्याचं नाव बासट, तर ते बासट ऊस पण दिनेशने घेऊन आलेला आहे आणि खात आहे. मला पण म्हणत आहे मम्मी ऊस खा, पण आता तितका वेळ नाही की मी ऊस खात बसेन, कारण आज अगोदरच मला कामाची धावपळ सुरू झाली मॉर्निंगपासून, सगळी कामं मला वेळेत आवरायची आहेत. असं नाही की इव्हनिंगपर्यंत मी निवांत निवांत करू शकते. थोडंसं लवकरच मला हे सगळं पूजा वगैरे आवरायची आहे आणि गावाकडे जायचं आहे. तर इकडे मी अगोदर हे आरतीचं ताट क्लीन करून घेत आहे, म्हणजे थोडा वेळ पाणी टाकून ठेवलेलं होतं त्यामुळे लवकरच स्वच्छ झालेलं आहे. आम्ही अगोदर तर म्हणजे निरमा असतो ना त्यानं क्लीन केलेलं आहे, चिकटपणा पूर्ण गेला. नंतर मी पितांबरीने इकडं घासून घासून स्वच्छ केलेलं आहे. पितळ तांब्याचे भांडे असे होतात ना, 2-4 दिवसामध्येच कलर चेंज होतो, एकदम डार्क कलर येतो, तसं झालेलं. पण जेव्हा आपण पितांबरीनं क्लीन करतो ना त्यावेळेस बघू शकता तुम्ही एकदम सोन्यासारखी चमक आलेली आहे या सगळ्या भांड्यांना.
स्वच्छ धुवून घेते आणि कॉटनच्या कपड्यांना पुसवून ठेवते. म्हणजे आरतीचं ताट रेडी नंतर करणार आहे, अगोदर मी स्वच्छ करून ठेवलेली आहे. सगळी तयारी मी मॉर्निंगपासून सुरुवात केली आणि मला वाती वस्त्रमाळा हे पण बनवायचं आहे. म्हणजे वाती आहेत खूप साऱ्या, दोरवाती आहेत आणि ती व्यवस्थित लावताच येत नाही दोरवाती, म्हणजे जास्त वेळ ते जळत नाही आहेत. म्हणून मी काय करते, जे आपल्या साधे वाती आहेत ना तेच बनवणार आहे. म्हणजे मावशी आल्या होत्या मागं, जेव्हा मला माझी तब्येत बिघडली होती तेव्हा मावशीला करमत नव्हतं बसून बसून, तर मावशीनं खूप साऱ्या दोरवाती बनवून ठेवलेल्या आहेत आणि ते जुडी करून ठेवले आहे त्याची 108 108, जसं आपण महादेवाला वगैरे दीप प्रज्वलित करतो तुपाचा, 108 वाती जोड करून ठेवलेला आहे. त्यामुळे ती वाती यामध्ये व्यवस्थित घालता येत नाहीत, म्हणून मी वेगळ्या वाती करून घेते. आणि इकडे आमचे राजकुमार ऊस खात बसलेले आहेत आणि मी घेऊन आली पेरू. ऊस खायला जमत नाही, दाताचा प्रॉब्लेम, ऊस मऊ असूनही बरंच मला खाताच येत नाही. तर मी म्हणते ऊस सगळे जमा करते जेव्हाही असतात आणि त्याचं रस गाळून आणायला लावते <laughs> पिण्यासाठी, म्हणजे लिंबू आलं हे सगळं टाकून देतात तेव्हा या छान लागतं. पण ऊस खायला जमत नाही आहे मला, पण ऊस माझं खूप फेवरेट आहे, अगोदर मी खूप खायची, आता जमत नाही आहे. तिकडे मी पेरू खायला घेतलेले आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता पेरू आणि ऊस खायला? तर मी पेरू एन्जॉय केला, थोडा वेळ बसलेली होते, हात आलेली आहे, मी माझ्या कामामध्ये लागलेली आहे. तर अगोदर मी वाती करून घेते, यामध्ये थोडासा वेळ जास्त लागेल आणि जास्त मी बनवणार नाही, कमी प्रमाणात. म्हणजे जेव्हाही मला खाली वेळ भेटतो तेव्हा मी बनवून ठेवत असते, पण आज खाली वेळ नाही, आज खूपच धावपळीचा दिवस आहे, त्यामुळे वस्त्रमाळा आणि वाती जितके लागतात तितके मी करून घेते. आणि इकडे मी नैवेद्य थाळी अगोदरच काढून ठेवली आहे, तुम्ही बघितलेलं आहे. आता मी इकडे दिनेशसाठी जेवायला वाढत आहे. तर भात मी वाटीमध्ये घेऊन अशा पद्धतीने ठेवलेला आहे, म्हणजे जास्त स्पेस धरणार नाही ताटलीमध्ये आणि छान पण वाटतं. आणि एका वाटीमध्ये मी खीर दिलेली आहे, म्हणजे आजचा स्वयंपाक हाच आहे. मी कशा पद्धतीने बनवला हा अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. म्हणजे तांदळाची खीर कशी बनवली, भाजी कशी बनवली, वरण भात आणि चपाती बनवलेली आहे. स्वीटमध्ये मी खीरच बनवली, म्हणजे आज तुळशी विवाह आहे तर सगळ्यांच्या घरामध्ये आज पुरणपोळ्या वगैरे बनतात, पण मी पुरणपोळी बनवलेली नाही, कारण घरामध्ये कोणीही तितकं आवडीनं खात नाही गोड, म्हणून मी बनवलेलं नाही. फक्त खीर बनवली आणि चपाती बनवलेली आहे, बालुशाही बनवलेली आहे काल, ते पण मी इकडं दिनेशला वाढलेलं आहे. दिनेशला वाढण्याची काही गरज नाही आहे, दिवसभर येता जाता बालुशाही खाते, एक डबा रिकामा झाला, एकच राहिलेला आहे 2 दिवसामध्ये. तर हीच आहे ह्याची जेवण थाळी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण दुपारचं जेवण करायला जेवण थाळी रेडी आहे. तर दिनेश इकडे जेवण करत आहे. आता दिनेशला बोलत बोलत म्हणजे आमची बडबडी चालू आहे आणि इकडे माझी कामही चालू आहेत. म्हणजे बोलत बोलत आपण कामं आवरले ना, आपली कामं खूप फास्ट होतात. जसं आपण दिवसभर एकटे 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 असतो ना, खूप सारे डोक्यात विचार येतात, काही चांगले विचार असतात, काही असे असतात की आपलं मूड ऑफ होतो, <laughs> तसं होत असतं ना. म्हणून मी दिवसभर एकतर TV म्हणजे कुठंतरी आपलं डोकं लावायचं असतं, एकतर कामात तर असतेच मी, त्यामध्ये TV वगैरे इकडे लावून ठेवते किंवा कोणीतरी आलं तर त्यांच्याशी बोलत बोलत मी माझी कामं आवरते. म्हणजे आपण एकटे पडणार नाही आणि विचार करण्यासाठी आपल्या डोक्याला वेळ द्यायचा नाही आपल्याला, त्यामुळे मी सतत कुठल्या तरी कुठल्या कामात असते. तर इकडं दिनेश जेवण करत आहे, तोपर्यंत मी इकडं वस्त्रमाळा आणि वाती करून घेते. तर वस्त्रमाळा मी अशा पद्धतीने करते, म्हणजे कमी वेळामध्ये झटपट आणि खूपच सुंदर ही वस्त्रमाळा बनवून तयार होते. अगोदर अशा पद्धतीने गोंडे गोंडे मी करून ठेवलेले आहे कापसाचे आणि ते गोंडे आपल्याला एक एक जुळवायचे आहेत आणि थोड्याफार मी वाती पण बनवलेल्या आहेत. ही वस्त्रमाळा बनवायला जास्त वेळ लागणार नाही आणि खूप सुंदर दिसते. तर इकडे बघू शकता हे सगळे गोंडे ना पाण्याचा हात लावून किंवा दूध पण घेऊ शकता, आपल्याला जुळवायचे ते एकमेकांना आणि नंतर हळदी कुंकू लावायचं आहे. एकदम सुंदर अशी असं वाटणार की आपण घरी बनवलेली आहे, विकत आणलेली अशी वाटते.
तर इकडं मी वस्त्रमाळ बनवून ठेवली, फक्त हळदी कुंकू लावायचं आहे. पण त्या अगोदर मी आता बाहेरची थोडीशी साफसफाई करून घेते. मॉर्निंगला मी पूर्ण फरशी वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. तरी पण ही ग्रिल वगैरे ना असं झालेलं आहे, म्हणजे चिमण्या खूप येतात, कबुतरं पण खूप येत आहेत, मग ते खूप घाण करत आहेत, ग्रिल सगळं खूपच हे झालेलं आहे. तर मी इकडे घेतलेलं आहे लिक्विडचं पाणी, म्हणजे लिक्विड टाकून. तुम्ही विचारत होता की ताई मंदिर म्हणजे जे एक मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता त्यावरती असे कमेंट येत आहेत की मंदिर खूप स्वच्छ निघालेलं आहे, कशानं तू क्लीन केलं, त्या लिक्विडचं नाव सांग. तर मी भरपूर वेळा सांगितलेलं आहे त्या लिक्विड म्हणजे ते जे आम्ही डब्बा आणलेला आहे लिक्विडचा त्या एकदम प्लेन आहे, त्यावरती नावच नाही आहे. मग त्याचं नाव काय ते मलाच माहिती नाही आहे, म्हणजे ते कुठल्या दुकानमध्ये वगैरे घेतलेलं नाही आहे. ते प्रोडक्ट ना असे एका गाडीमध्ये येतात आणि ते मग कुठल्या कंपनीचे आहेत काय त्याच्यावरती नाव वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे मला सांगताच येत नाही. खूप सारे ताई विचारत आहेत की त्याचं नाव काय त्या लिक्विडचं, त्यावरती नावच नाही आहे, तर त्यामुळे मला सांगता येत नाही आहे. पण ते लिक्विड आहे खूप स्ट्रॉंग, कुठलीही वस्तू खूप स्वच्छ निघते. म्हणजे जसं मंदिर आपलं मार्बलचं आहे आणि त्यावरती डाग वगैरे खूप लवकर पडतात, पण त्या लिक्विडने ना पूर्ण ते डाग जात आहेत, एकदम पांढरं शुभ्र मंदिर होतं. आणि तेच लिक्विड मी इकडे पाण्यात टाकलेलं आहे आणि हे ग्रिल स्वच्छ करून घेतलेले आहे अगोदर मी, छान चमकत आहे बघू शकता तुम्ही. आणि ते कुंडे ठेवलेले होते, तर ते कुंड्याच्या खालच्या साईडला असं झालं ना, पूर्ण हे टाईल खराब झालेले आहेत, म्हणजे त्याचे जे ओन असतात ना ते ओन पडलेले आहेत तिथं. तर मी काय केले, घासणी घेतली जी ताराची असते, त्यांना छान ते टाईल्स घासून घासून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि टिफिन पॅक केलं यांच्यासाठी, म्हणजे घरी जेवण करायला येणार नाही आहेत ते, रोजचा असाच प्रकार आहे. तर अगोदर टिफिन पॅक करून दिलं, तर दिनेश गेला गॅरेजला टिफिन घेऊन, तोपर्यंत मी इकडं सगळं बाकीची तयारी करून घेते. तर सगळे कपडे वगैरे मी उशिराच धुलेले होते, म्हणजे मशीनला लावले पण लाईट गेलेली होती, मग थोड्या वेळानं ते धुवून झालेले आहेत. तर उन्हाला टाकले, आणखीन ते व्यवस्थित वाळलेले नाही आहेत, कारण ऊन पण आज तितकं कडक नाही आहे त्यामुळे. आणि इथं सावली येते बघू शकता तुम्ही, ऊन नाही आहे. जसं दिवस मावळला तसं इकडं ऊन येतं, <laughs> पण यावेळेस सावली असते. तर ही इकडच्या साईडची जे ग्रिल आहे ते पण अशी झालेली आहे, म्हणजे चिमण्यानेच खूप हे घाण केलेलं आहे. म्हणून मी इकडे लिक्विडच्या पाण्याने सगळं ग्रिल पुसून घेतले दोन्ही साईडचंही. आणि जिथे जिथे मी कुंडे ठेवलेले होते तिथं पण खूपच असे ऊन पडलेले होते, ते कुंडे ठेवून ठेवून ते पण टाईल्स मी व्यवस्थित घासून पुसून घेतलेलं आहे. तर ही सगळी पुसायची कामं आवरलेली आहेत. आता तुळशी वृंदावन मी स्वच्छ करून घेते, म्हणजे मॉर्निंगला मी पूजा वगैरे केलेली आहे, तरी पण आज तुळशी विवाह आहे, त्यामुळे मी पूर्ण वृंदावन व्यवस्थित घासून घासून स्वच्छ करून घेत आहे. तर इकडे मी एका मोठ्या बकेटात पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं मी इकडे लिक्विड टाकलेलं आहे, म्हणजे हे पण मार्बलचंच आहे त्यामुळे, आणि व्यवस्थित घासून घासून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बघू शकता इकडं आता ऊन बऱ्यापैकी तर आलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाणी व्यवस्थित हडकलं जाईल. आणि यावरती गेरू आणि चुना आपल्याला लावायचा आहे, म्हणजे थोडंफार यामध्ये डिझाईन करायचे आहे, जसं मला जमलं तसं, म्हणजे तितकं व्यवस्थित येत नाही पण जसं येतं तसं मी तशा पद्धतीने इकडं गेरून डिझाईन काढणार आहे. तर बघू शकता इकडं सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. झाडं वगैरे म्हणजे मॉर्निंगलाच मी पाणी घातलेलं होतं, फक्त कुंडे इकडे तिकडे तिकडे इकडे केले आहेत, कारण तुळशीसमोर खूप सारे कुंडे झाले होते, व्यवस्थित ते वृंदावन दिसत नव्हतं. तर सगळे साईडला केलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि इकडं सगळं पूजेची तयारी मी करून घेतली, म्हणजे काही विसरायला नको म्हणून मी अगोदरच इकडं सगळं मी काढून घेतलेलं आहे. म्हणजे पेरू घेतलेले आहेत, आवळा घेतलेले आहे. आपल्याला तुळशी विवाहासाठी आवळा हे लागणारच आहे. आणि वस्त्रमाळ मी अगोदरच बनवून ठेवली, फक्त हळदी कुंकू लावायचं राहिलेलं आहे. हळदी कुंकू लावून घेते आणि आरतीचं ताट पण मी तयार करून ठेवते. आणि इकडे दिवे घेतलेले आहेत मी, जे दीपावलीमध्ये दिवे आपण लावलेले होते, खूप सारे आहेत, पण फक्त इकडे मी 4 ते 5 घेतलेले आहेत, कारण संध्याकाळच्या वेळेत आपण दीप प्रज्वलित केला छान सुंदर वाटतं ते. पण आपण दुपारच्या वेळेतच आज तुळशी विवाह करणार आहोत, तुळशीचं लग्न दुपारीच लावणार आहे, कारण मला गावाकडे जायचं आहे. तर तितके दिवे लावले तर ते दिसणारही नाही आहेत, म्हणून मी फक्त इकडे 4 घेतलेत आणि आरतीचं ताट तयार करून घेतलेलं आहे. आणि इकडे मी पेरू काढून घेतली ताटलीमध्ये, हरभऱ्याची भाजी लागणार आहे ते घेतलेले आहे, हिरवी चिंच लागणार आहे आपल्याला पूजेला ते पण मी इकडे घेतलेले आहे, आवळे घेतलेले आहेत, वस्त्रमाळ, ब्लाऊज पीस घेतलेले, तांदूळ घेतलेला आहे आणि ओटीची सामग्री म्हणजे हळदी कुंकू ते तर आहे, पण हळदीचं खोबरं, सुपारी, बदाम हे सगळं आपल्याला पूजेची सामग्री, सुपारी वगैरे हे सगळं मी घेतलेलं आहे अगोदरच काढून, म्हणजे काही नंतर विसरायला नको म्हणून सगळं मी एका ताटलीमध्ये काढून घेतलेले. जेव्हाही आपल्या घरी पूजा असते ना, मी अशा पद्धतीने अगोदरच काढून घेते, कारण नंतर विसरतं आपल्याला घाई गडबडीत. आणि जेव्हाही आपल्याला पूजा करायची आहे सगळं व्यवस्थित केलं पाहिजे, काही विसरायला नको त्यामध्ये, त्यामुळे मी अगोदरच हे सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि इकडे वाटीमध्ये मी गेरू भिजत ठेवलेला आहे, तर बघू शकता हे व्यवस्थित भिजलेलं आहे. गेरू आपल्याला म्हणजे एक मातीच असते लाल कलरची, म्हणजे कुण्याही दुकानामध्ये आपल्याला भेटून जाते. तर हे गेरू मी अगोदरच आणून ठेवलेलं होतं, म्हणजे आपण जसं दसऱ्यामध्येही घटस्थापना करतो ना, तेव्हा पण आपल्याला गेरू लागतं लावण्यासाठी, म्हणजे गेरू लावूनच घटस्थापना करायची असते. म्हणून मी जेव्हा आपल्या घरात काही असतं मी अगोदरच आणून ठेवते, कारण ज्यावेळी आपल्याला लागतं त्यावेळी आणून द्यायला कोणी नसतं, म्हणून अगोदर ह्या सगळ्या वस्तू मी आणून ठेवत असते. ते गेरू मी छान मिक्स केलेले पाण्यामध्ये आणि इकडं जसं आपल्याला जमेल तशा पद्धतीने डिझाईन काढायची आहे. म्हणजे अगोदरचं जे होतं मी स्वच्छ धुवून काढलेलं आहे आणि इकडं तशाच पद्धतीने मी परत इकडं गेरूनं अशा पद्धतीने डिझाईन करत आहे. म्हणजे मला जसं जमत आहे तशा पद्धतीने मी असं डिझाईन काढत आहे. म्हणजे हे सगळं झाल्यानंतर परत मला ऊसाचे धाटं बांधायचे आहेत, आंब्याचे फांदे बांधायचे आहेत, थोडंफार डेकोरेशन करायचं आहे, थोडंसं जे फुलं आहेत फुलांनाही थोडंफार सजवायचं आहे मला. आणि दिनेशला मी झेंडूची फुलं आणायला सांगितली होती, पण विसरलेलं आहे, तसंच आलेलं आहे घरी, म्हणजे काही आठवण राहत नाही आहे, म्हणजे म्हणूनच मी लिस्ट बनवून देत असते, पण फुलं लिहायचं विसरला आणि तो आणलेलाच नाही आहे. तर बघूया आता थोडीफार आहेत घरी दासवाचे स्वास्तिकचे आहेत, तर त्याच फुलांनी मी थोडंसं <laughs> डेकोरेशन करणार आहे. तिकडे बघू शकता गेरून मी अशा पद्धतीनं डिझाईन काढलेले आहे, म्हणजे जे तुळशी वृंदावनपाशी भीत आहे ना तितकंच मी काढलेलं आहे, साईडनं नाही केलेलं मी. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने जसं जमेल तसं मी डिझाईन काढलेले आहे. यामध्ये मी गेरूचे टिकले दिलेले आहेत अशा प्रकारे, म्हणजे थोडंफार तर आपल्याला अशा पद्धतीने गेरूने डिझाईन काढायचीच असते. तरी बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण भिंत रंगवलेली आहे गेरूने मी आणि टिकले दिलेले आहेत आतमध्ये थोडेफार, जसं स्पेस थोडा थोडासा जास्त होता तिथं तिथं. आणि इकडे हे जे झाड आहे ना, जे कलरचे पानं आहेत त्याला फुलं वगैरे लागत नाही, फक्त पानंच आहेत कलरचे, ते पण एकदम असं होत आहे ना, खूपच म्हणजे छान ग्रोथ होते त्याची. तर थोडेफार शेंडे मी कट केलेले आहेत, कारण ते एकदम तुळशीसमोर येत होते. आणि मोगरा पण तसंच झालेलं आहे इकडं, ते मोगऱ्याचं वेल पण मला कट करायचं आहे, खूपच असं झालेलं आहे ना की ते तुळशी वृंदावनाला खूपच अडचण करत आहे तिथं. तर बघूया आता, म्हणजे आज नाही, जेव्हा मला वेळ भेटेल म्हणजे निवांत त्यावेळेस मी ते पूर्ण कट करून टाकणार आहे. तर आता मी घेतलेले इथे ऊसाचे धाटं, तर 5 आहे इथे, तर सगळे 5 इथे येत नव्हते व्यवस्थित, तर मी काय केलं मागलच्या साईडला म्हणजे भिंतीच्या बाजूला पण 3 ऊसं ठेवले आहेत आणि समोर मी 2 ठेवलेले आहेत. आणि हे व्यवस्थित मी पक्कं बांधून घेत आहे वरच्या साईडला. म्हणजे यामध्ये मी आंब्याचे फांदे पण बांधलेले आहेत अशा पद्धतीनं. मला एकटीला जमत नव्हतं, पण दिनेश नाही आहे घरामध्ये आता ना, दिनेशचे पप्पा आहे, जे करायचं एकटीला करायचे, नुसती धावपळ होत आहे मॉर्निंगपासून. तर मी ते ऊस वगैरे बांधले, आंब्याचे फांदे बांधले, थोडंफार झालेली आहे तयारी. आता मी इथं आलेली आहे आतमध्ये आणि इकडं सगळी पूजेची सामग्री घेतली, पण यामध्ये मी मंगळसूत्रच घेतलेलं नव्हतं. मंगळसूत्र, जोडवे, बांगड्या हे सगळं मी आता घेतलेलं आहे. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की एकही विसरायला नको, म्हणून मी अगोदरची पूजेची सगळी तयारी करून ठेवते. तर हे सगळं घेतलेलं आहे. परत मी इकडं घुंगट पण घेतलेले आहे लाल कलरचं. तर ही सगळी पूजेची सामग्री मी घेतलेली आहे आणि एक एक मी बाहेर घेऊन जात आहे. टायमिंग सांगेन त्यावेळी तर दुपारचे 3:30-4 वाजलेले आहेत आता. तर आताच मी इकडं तुळशी विवाहाची तयारी करत आहे. म्हणजे थोडंसं लवकरच मला तुळशी लग्न लावायचं आहे आणि गावाकडे जायचं आहे, जसं मी तुम्हाला अगोदरी म्हणलेलं आहे. तर इकडं मी अगोदर तुळशी माताला पूजन करून घेतलं आणि मंगळसूत्र घातलेलं आहे, जोडवे घातलेले आहेत आणि बांगड्या पण मी घातलेल्या आहे अशा पद्धतीनं. आणि चिंच, आवळा हे सगळं आपल्याला तुळशी वृंदावनमध्ये ठेवायचं आहे आणि जे आपण समोर कळस्थापना करतो ना तिथं पण मी ठेवणार आहे. आणि हे घेतलेलं आहे लाल कलरचं मी घोंगट, ते पण मी तुळशी माताला इकडं अशा पद्धतीनं <laughs> पांघरत आहे. म्हणजे आज तुळशी माताचं विवाह आहे, तर जितकं होईल तितकं आपल्याला डेकोरेशन करायचं आहे, जसं जमेल तसं. तर साडी वगैरे पण नेसवता येते, पण मला जमत नव्हतं इथं, असं अशा पद्धतीने आहे ना, त्यामुळे जमत नाही. आपण जर वृंदावनच उचलून साईडला ठेवलं आणि छान असं डेकोरेशन केलं, साडी नेसवली तरी पण खूप सुंदर दिसतं. पण मी इथंच जिथं अगोदर आपण ठेवलेलं आहे ते उचलता येत नाही, ते खूपच वजन आहे वृंदावन, त्यामुळे तिथल्या तिथंच मी अशा पद्धतीनं केलेलं आहे पूजन. साडी वगैरे मला तितकं नेसवायला जमत नव्हतं, फक्त मी अशा पद्धतीनं घुंगट घातलेला आहे देवीला आणि समोर मी कळस्थापना करत आहे. आणि आपल्याला विष्णू भगवानची फोटो असली ते ठेवायचे आहे, पण विष्णू भगवानची फोटो आहे खूप छोटी आहे, म्हणून मी काय केलं, इथं लक्ष्मी मातेची जी फोटो आहे ना ते ठेवलेले आहे, म्हणजे कुबेर लक्ष्मी आहेत ते फोटो ठेवलेले आहे. आणि समोर मी कळस्थापना केली, म्हणजे एक पाट ठेवलं, चौरंग बसत नव्हतं कारण स्पेस कमी आहे, म्हणून मी छोटा पाट ठेवलेला आहे. आणि त्यावरती तांदूळ टाकले, तांदळावरती मी कळश ठेवलेला आहे, नारळ ठेवलेला आहे, वस्त्रमाळ वाहिलेली, फूल वाहिलेलं आहे. समोर सगळी पूजेची सामग्री ठेवलेली आहे, म्हणजे जसं खारी, खोबरं, सुपारी, खडीसाखर, खोबरं हे सगळं ठेवलेलं आहे, आवळा ठेवलेला आहे, जाम ठेवलेला आहे, चिंच ठेवलेली आहे, हरभऱ्याची भाजी ठेवलेली आहे. सगळं आपल्याला पूजेला ठेवायचं असतं. तर अशा पद्धतीने मी सगळी तयारी केलेली आहे, म्हणजे थोडंफार डेकोरेशन केलं जसं मला जमलं तसं, आणि कळस्थापना केलेली आहे. आणि आता नारळ पण मी इकडं सोलून घेत आहे, म्हणजे नारळ ओवाळायचा आहे. थोडंसं वाटत आहे ना की लवकर करत आहे मी, हो थोडंसं लवकरच करत आहे. जसं आपण इव्हनिंगला तुळशी विवाह करतो, छान पण वाटतं, म्हणजे दीप वगैरे प्रज्वलित करतो, सुंदर दिसतं. पण यावेळी मला असं आहे ना की नुसती धावपळ आहे, तितका वेळ नाही आहे. ज्या दिवशी बारशी दिवशी तुळशी विवाह करायचा होता त्या दिवशी वेगळाच गोंधळ झाला, आणि आज करायचा आहे तर आज गावाकडे जायचं आहे. पण आता यापुढे तर आपल्याला करायचं नसतं, कारण पौर्णिमापर्यंत आपल्याला काही अडचण आली बारशी दिवशी तर पौर्णिमापर्यंत आपल्याला तुळशी विवाह करायचा असतो. तर आज पौर्णिमा आहे म्हणून मी आज करत आहे. तर इकडे समोर मी रांगोळी काढते, कारण खाली मी रांगोळी थोडीफार काढलेली आहे पण राहत नाही, एकदम रस्त्यात आहे, शेरू पण ठेवत नाही, म्हणून मी इथं काढलेली आहे. आणि शेरूला आतमध्ये येऊ देणार नाही, गेट बंद करते तोपर्यंत, कारण रांगोळीच ठेवणार नाही शेरूशी आणि त्या रांगोळीची काय दुश्मनी आहे त्याला काय माहिती. रांगोळी दिसली की त्यावरती लोळणं, ती जोपर्यंत की रांगोळी पूर्ण पुसत नाही ना तोपर्यंत त्यावरतीच बसतो.
तर इकडे अशा पद्धतीने छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे आणि हे आहे तुळशी विवाहाची पूर्ण तयारी. अशा पद्धतीने मी डेकोरेशन केलं आणि पूजन केलेलं आहे. तर चला, आता सगळी तयारी झालेली आहे. तर वेट कसला आहे, आता तुळशी मैयाचं लग्न लावूया, म्हणजे शुभमंगल सावधान करूया. तर इकडं सगळ्या ताईंना मी सांगून आलेलं आहे, पण आज पौर्णिमा आहे आणि इथं खूप ठिकाणी जत्रा आहे. जत्रा म्हणजे समजत असेल तुम्हाला. तर तिथं गेले आहे सगळ्याजण शेजारी ताई, त्यामुळे आज घरात कोणीच नाही आहे. तर आता कुणाचा वेट करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे, म्हणून मी इकडं तुळशी विवाह करत आहे. म्हणजे मोबाईलमध्ये मी इकडं मंगळाष्टिका लावलेली आहे आणि इकडं दीप प्रज्वलित केलेला आहे, म्हणजे एक तुपाचा निरांजन, आरती लावलेली आहे, धूप लावलेली आहे. आणि हे जे दीपक मी वातीत तेल घालून ठेवलेले होते ना, जे ती पोळीत प्रज्वलित केले होते, ते पण मी साईडला लावून ठेवलेले आहे, धूप लावलेली आहे. आणि आता आरती करून घेऊया आणि शुभमंगल सावधान करू. तर मला मंगळाष्टिका व्यवस्थित म्हणता येत नाही, म्हणून मी मोबाईलमध्ये मंगळाष्टिका लावलेली आहे आणि मी आरती करून घेतलेली आहे देवीची. आणि आरती झालेली आहे. आता नारळ ओवाळून घेऊया. कापूर ओवाळून घेतलेला आहे, नारळ पण इकडे ओवाळून घेतलं. तर अशा पद्धतीने मी तुळशी विवाह केलेला आहे. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुळशी विवाह कसा वाटला, डेकोरेशन कसं वाटलं मला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते. तर झालेला आहे तुळशी विवाह संपन्न. तर आता आम्ही गावाकडे जायला निघालेलो आहोत. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.